नमस्कार, मी सोनाली, Sonali's Marathi Recipeमध्ये तुमचे स्वागत. आज मी बनवणार आहे karalyachi bhaji. karalyachi bhaji बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ही चिरून घ्यायची आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे कारलं चिरून त्यातील मधला भाग काढून घ्यायचा आहे. सर्व कारल्यातील मधला भाग काढून ती कारले चिरून घ्यायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कारली इथे चिरून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा हे धुवून घ्यायचं आणि यातील पाणी काढून ते नितळत ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे हे धुवून पूर्ण एका चाळणीमध्ये मी हे कारलं नितळत ठेवते. ही karalyachi bhaji मी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी 4 चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर यात 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून ते तडतडू द्यायचे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, लसूण पेस्ट घालायचं आणि परतायचं. कांदा छान लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण चिरलेले कारले घालूया. आता हे कारलं कांद्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. एक 7 मिनिट हे कारलं यामध्ये भाजून घ्यायचं. हे बघा, एक 5 ते 7 मिनिट हे मी कारलं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे. लाल तिखट, कांदा लसूण मिक्स केलेला लाल तिखट वापरलेला आहे. 1 चमचा गरम मसाला, शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे चिंचेचा कोळ, ओलं खोबरं 2 चमचे. ओलं खोबऱ्याच्या ऐवजी सुकं खोबऱ्याचा किस देखील तुम्ही घालू शकता. 2 ते 3 चमचे गूळ, चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व घालून मिक्स करून घेऊयात. बघा, हे सर्व मसाले घातल्यानंतर हे परत एक 5 मिनिट परतवून घ्यायचं. हे बघा, हे छान असं भाजून घ्यायचं आहे परत त्या मसाल्यामध्ये. आता यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं आणि हे सर्व मिक्स करून कुकरचं झाकण लावून 1 शिटी काढायची आहे.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एक शिटी काढायची. कुकर झालेला आहे. आता कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण झाकण उघडूया. हे बघा, मस्त भाजी छान शिजली गेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी नक्की करून बघा. तुमच्या घरी सर्वांना ही भाजी नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.